नमस्कार, आता मी कोकणात आहे आणि तुम्हाला माहितीच आहे की कोकणात सध्या शिमग्याचं वातावरण आहे. शिमग्यासाठी मी आलेली आहे आणि आज बुधवार असल्यामुळे आमच्या इथे तुम्हाला माहितीच आहे की त्या मच्छीवाल्या काकी बसतात. तर मस्त मस्त मच्छी आणलेली आहे. तर आज ना मी आईला सांगितलं आहे की करलीचं झणझणीत मच्छीचं सार बनव. तर चला आपण जाऊया मच्छी घ्यायला. तुम्हाला दुसरं सांगायचं म्हणजे काय माहिती आहे काय, इथे आमची मच्छीवाली जी आहे ना त्या येतात रविवारी, बुधवारी आणि शुक्रवारी. आणि हा आमचा आहे ना लकी, हा म्हणजे त्याला माहिती असतं मच्छीवाली म्हणजे ती जी मा मासे कापते ना ते साकटण्याचा जो आवाज येतो ना तर हा नुसता कावरा बावरा होतो. तर याचा जीव नुसता असा असा होतोय, मच्छी पाहिजे त्याला. तर जाऊया मच्छी घ्यायला, थांबा. <laughs> बाबू, ए लक्की बाबू, मच्छी पाहिजे तुला, मच्छी पाहिजे. मी इकडे बाहेर तरी आले ना तर मग करणार माव माव, मला सांगतो मला तिकडे मच्छीवालीच्या इथे नेऊन सोड. तिकडे गर्दी आहे ना मच्छी घ्यायला. कसं हे गाव मोठं आहे आणि दुसरीकडे मार्केट नाही आहे, तर बरेच जण येत असतात इकडे मच्छी घ्यायला. म्हणून मग आई म्हणाली थोडंसं थांब, नंतर जाऊया आपण सावकाशपणे. करली घेते, करली कापलं, कापायला घेते ना करली. करली एवढ्या लवकर कापली, मस्त पीसेस करा मस्त, एकदम पटापट कापली. कधी कापली कळलं पण नाही.
सुरेख ना.
हम्म, मस्त. आता मच्छीचं सार बनवायचं आहे.
एवढा असं फोटो टाक, फोटो आता काही पाठवलंच नाही ते संभाळ.
<laughs> फोटो खय पाठवते मी यूट्यूबवर, मस्त तुम्हाला फेमस करते. <laughs> अच्छा अच्छा, मांजराला आमच्या सेपरेट दिलात. वा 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 वा. <laughs> मी सांगितले नाही, त्यांनीच दिली बोकेसाठी, लक्कीसाठी, लक्कीसाठी.
एवढ्याची करली ती.
मी नाही विचारली.
तुला परवाच्या किती द्यायच्या आहे?
<laughs>
शंभर ना?
मला नाही माहित.
मला नाही माहिती, शंभर आहेत.
हे बघा यांचं कसं नातं आहे बघा.
आता दिली त्या दिवशी ती बोलली शंभर आहेत ना. हे किती?
हां, ह्या बिंदास देतात. आम्ही मग किंमत पण नाही सांगत, आम्ही विचारत पण नाही, आणि त्या देतात ना.
हा, तीन पन्नास. हे गीता, आता हिला दीडशे दे.
काय बरं बरं, चालेल चालेल.
मग आपल्याला काय नाही. गर्दी होती ना म्हणून आम्ही नाही आलो. हिला संपून दे तिचा.
तो माझा
मग जाऊया.
सुक्का बाजार, सुका बाजार.
हम्म, बरं. जाऊया, संपून दे आपल्याला थोडा का.
आई जवळ आहे बघ. आणि टेंगळी आहे, टेंगळी घेऊया काय? नको
तुला पाहिजे असेल तर घे, आम्हाला नको आहे.
टेंगळी.
तुला पाहिजे न्यायला बिला तर घे.
न्यायला वगैरे नको, ते मुंबईला पण मिळतात टेंगळी मच्छी.
मुंबईला राहतात. तुला
सुकी मच्छी सुकी शंभरची शंभरची दिली. ती मच्छी आहे ना सुकी मच्छी मस्त अशी तळूया छान.
मसाला,
आईने वाटण केलंय, मसाला घेतलाय, तर अजून काय घेतलंयस त्याच्यात?
लसूण, धने, बडी ब बडी बडीशेप,
हां तेच म्हटलं मी, जर लसूण धणे मसाला घरचा मसालाच आहे हा, बडीशेप आणि
एक टोमॅटो पण टाकला आहे.
हम्म.
आणि आता हे वाटप करते.
तर हे वाटण आहे खोबरं, लसूण, बडीशेप, एक टोमॅटो, धणे आणि मसाला जो आहे ना तो आमचा लाल मसाला घरचा मसाला आहे, कारण त्याची टेस्ट वेगळीच असते, ती इतर मसाल्याने येत नाही.
धने,
फोडणी मस्त, तेल, नुसत्या कोथिंबीरची पेस्ट आहे की आलं लसूण?
कोथि आलं लसूण, आलं लसूण कोथिंबीर
असं बोल ना, आलं लसूण आणि कोथिंबीर ह्याची पेस्ट. थोडा कढीपत्ता पण टाकते. कढीपत्ता आमचा आपण घरातच आहे.
जरा थोडंसं
हम्म. आता आपण मसाला, वाटलेला मसाला टाकायचा.
एकटीच
कोकम टाकली आईने, कोकम.
मा मा मामा म्हणून फोन करून.
मच्छीचं सार शिजतंय तोपर्यंत आपण लकी बाबूची गंमत बघूया. थांबा, तर बघा हा लकी बाबू काय करतो. लकी, लकी कुठे चालला तू? चालला कुठे? अरे चालला कुठे, चालला कुठे लकी? हा बघा आला तुमचा पाहुणा. अरे लकी चल, बघ त्या कापतायत तिकडेच गेला तो, म्हणून तुला सोडत नाही. चल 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 आता बस हं, हे खायचं आणि निघायचंय. बघितलात कसा त्याला सोडलं तर तो डायरेक्ट तुमच्याकडे आला.
हे पिशवी आणले का?
चल घरी चल. आम्ही त्याला कच्ची घालत नाही मच्छी, पण आता हा कच्ची खातो आणि पचवतो.
कोण नाही, ते सँडी भाईचं भाडा घेऊन गेले.
लकी चल बघा, म्हणून आम्ही याला सोडत नाही. बघा कसा करतोय तो. लकी त्याला शिजलेली मच्छी खायला घालतो, पण ते हे खाऊन त्यात बघितलं ते नाही होत त्याला काय, म्हणून ठीक आहे, नाहीतर पचायला जड असते ना कच्ची मच्छी. हे लकी बाबू चल.
ते काय नाही, ते त्यांना जे खाय खाल्लेलं आहे ना आपलं खाणं आणि हे दुसरं खाल्लं ना तर नाही त्यांना हे होणार.
हां हम्म नाही नाही, पण त्याला नाही होत काय त्रास, म्हणून म्हटलं ठीक आहे.
हो.
पहिल्यांदा आम्ही अज अजिबातच देत नव्हतो त्याला अशी कच्ची मच्छी, पण तो घा खाऊन तो पचवतो, काही नाही होत त्याला, म्हणून मग ठीक आहे.
त्यांना घालून
गावठी मांजरांसारखाच झालाय तो. ए चल,
मी त्याला आलू की एक रोज घालता ना.
मग वाट बघतो नुसतं तो. ए चल बाबू चल, लकी चल घरी चल. एक काम करा, तुम्ही याला घेऊन जा बरोबर, म्हणजे रोज मच्छी घालेल. <laughs> हे लकी,
ते येऊ ना उद्या.
त्याच्यासाठी मच्छी घेतलेली आहे, तरी पण तो एवढी हावरेगिरी करतो. चल तुला शिजवून देते मच्छी, चल. बघा ऐकत नाही. आंघोळ घातली आहे काल त्याला, थंडीने कुडकुड होत आंघोळ घातली म्हणून. परत आंघोळ करायची तुला.
उन्हात ठेवतो.
टेंगळी मच्छी, आता ही सुकी मच्छी मस्त आम्ही तळून खाणार. आई थोडी धुती, एकदा धुवून घ्यायची ती थोडीशी.
पाणी नाही टाकायचं.
ओनली तेल. काही मस्त धुतलेली पाणी काढून टाकलं आणि मसाला टाक, मीठ टाक आणि थोडासा कोकम ना, मस्त कुरकुरीत. बाहेर कोण आलं? शुभम कुठे लपला? जेवण जेवायला आला बाबू? ए बाबू आला स्कूलमधून. बापरे बाबू मिरच्यांमधूनच नसतो. चला बाबू पण आलेला आहे मस्त जेवायला. जेवणाच्या वेळेवर आला बाबू.
मीठ,
मीठ टाकते ना, थोडासा मसाला
मसाला, कोकम.
आणि कोकम. हे कर परत ती
हम्म.
झाली मस्त कुरकुरीत,
हम्म.
मस्त कुरकुरीत सुकट.
उन्हात कुरकुरीत.
लकी बाबूसाठी सुद्धा जेवण. मच्छी आहे त्याच्यामध्ये, खे मग आम्ही जेवतो. खा मच्छी आणि भात.
मस्त मच्छी आहे आणि भात. खा लवकर. मस्त सुकट तयार आहेत कुरकुरीत. हा आमचा चुलीवर ठेवणारा तवा आहे, नाहीतर कोणतरी कमेंट करेल की तवा असा काय वगैरे. आणि खास सुकटं वगैरे भाजण्यासाठी, तळण्यासाठी हा तवा आहे. जेवून घेते मस्त. पहिल्यांदा करलीचं सार आईने बनवलेलं, मस्त झणझणीत तिखट असं छान आहे, एकदम टेस्टी. जेवायला या. आणि तळलेली सुकटं कुरकुरीत. हम्म. शुभम बाबू रागवलाय. लकी बाबूचं जेवण झालेलं आहे. आता लकी बाबूचं पोट भरलं.
लकी बाबू झोपलेला आहे.
लकी, ए लकी, लकीने मच्छी आणि भात खाल्ला आणि बघा लकीचं.
मी नाही जेवत आहे.
चल
मी नाही जेवत आहे.
मग काय करतोय काय तू? हे काय चालू आहे तुझं? हे बघा, हा चांगले चांगली भांडी आहेत ना, हा अशी त्याच्यामध्ये झाडं लावतो. यांनी थर्मी आणलेला थर्मास पण पाचशे रुपयाचा थर्मास, त्याच्यामध्ये माती टाकून त्यांनी फुकट घालवलं, झाडं लावली.
कुठे आहे?
तू थर्मास थर्मास नाही, बॉटल आणली होती ना तुला पाण्याची बॉटल, मग काय लावलं?
अशात नाही लावली झालं.
माती टाकलीस त्याच्यात?
गुड.
चल चल जेवून घे, चल चल, नको ती कामं नको करूस.
ए मला हे प्रोजेक्ट आहे माझं.
काय हे प्रोजेक्ट तुझं कोणी सांगितलं प्रोजेक्ट?
प्रोजेक्ट
आई काय सांगितलंय?
शाळेवाल्यांनी दिलंय. सीड्सने झाडांनी लावायची.
सीड्स नाही, ही झाडं लावली का? कसलं झाड आहे हे?
फुलाचं आहे.
फुलाचं. म्हणजे तू सीड्स टाकलंस त्याच्यामध्ये की
नाही, झाड लावलंय.
झाड लावलं? कुठल्या फुलाचं आहे? कुठल्या फुलाचं?
त्या फुलाचं, त्या फुलाचं
मग ते गुलबक्षी आहे,
त्याच आहे.
मग ते जगेल का आता? पण आता जेवून घे, चल
थांब जरा, पाणी घालू दे.
चल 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 चल, बस झालं बस झालं, चल जगलं झाड, चल लवकर बाबू चल.
आलो मी.
तर हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. पण आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.